मार्गदर्शनाखाली कोळवा पोलिसांनी लालाकी बस्ती आणि थिवी परिसरात भाडेकरू पळता मोहीम राबवली यावेळी योग्य कागदपत्रे नसलेल्या दहा जणांना ताब्यात घेण्यात आले तसंच भाडेकरूकडून योग्य कागदपत्रे न घेतल्यानं आठ घर मालकांवर कारवाई करण्यात आली नमस्कार परत पर एक नवी अपडेट घेऊन आम्ही सध्या तुमच्या समोर येथे ही नवी अपडेट परत एकदा अशा तऱ्हे असा की आज कोलवाय पी आय विजय राणे व त्यांची पुराय पोलीस टीमीन आज एक स्पेशल स्पेशल डेनॅट व्हिरिकेशन ड्रायव्ह घेतलेला असा हो जो ड्रायव्ह त्यांच्यानी घेतला असा हो परत एकदा लालाकी बस्ती कोलवाय व तसेच रेवड्या माडेल थिवी ह्या भागां सध्या त्यांच्यानी घेतलेला असा फाटल्या दिसांनी परत त्यांच्यानीच एक लालाखी बस्तीन ड्रायव्ह घेतलेला त्याचे आज त्यांच्यानी परत एक घेतला होता ह्या ड्रायव्हान त्यांच्यांनी जे इलिगल जे रेंटात रावतले त्यांचे काही एक्शन घेतलेले असा त्यांच्या त्यांना सध्या पोलीस स्टेशनला राडलेले असा इन्व्हेस्टिगेशन त्याचप्रमाणे जे ओनर्स जे आपली घरा भाड्यात दिताले त्यांच्यावर त्यांच्यांनी ॲक्शन घेतलेली असा कोलवाई पी आय विजय राणे व त्यांचे पुरा टीमीकडनं ज्यांना आम्ही जाणून घेतले त्यांच्यानी आम्हाला सांगलं हो जो ट्रेनचा ड्रायव्ह असा व असंच कंटिन्यू पुढे चालूच उरतो या ड्रायव्हाबद्दल जितले आम्हाला अपडेट मिळतील तितले अपडेट जे असा आम्ही सदा तुमच्या मेरेन पावत राहतो पळत राहतो मी इन गो खात साहेब प्रसाद कुबडे कोलवाळच्या म्हापसा खुनी हल्ला प्रकरणी मुख्य आरोपी फरार असून पोलिसांनी त्यांना त्वरित अटक करण्याची मागणी अहमद दिवेरीच्या कुटुंबियांनी केली आहे या हल्ल्यात दोघे गंभीर जखमी झाले असून दोघांवर गोमेकोत उपचार सुरू आहेत मापशाच पी आय एस आप बी हा रिक्वेस्ट करता त्यांच्याने काम केले ते बरे केले वाईट करून आमचे तिघा जणांना धरून आणले म्हटलं आम्ही हांगा रडोंग लागला दुःखाच्या झरीने किद्याक जण आमच्या चढ्यात पळोंग जाय ना आमच्याकडे इतक्या त्रासान असा तो तीन दिस झालं ना हाला ना धुला ना काय ना असे त्याने किरे चूक केली म्हणून यांच्याने असे त्या मरापर्यंत मारले आणि त्यांच्यानी धमकी धमकी देऊन आपयला त्याच्या मनात चोरी असली तो आपल्या फ्रेंडांना दादळांना घेऊन वतला असं म्हटलं व बाबडो आपटो आपल्या एका फ्रँडा वांगडा गेलो तिथला त्यांना हे मे चांस त्या मारपासून त्यांच्यानी मनीस ना खसय असा किती बकडो कापता ते असा त्यांच्यानी दूख लागे माझ्या चेड्या अशा त्यांच्यानी मरापर्यंत मारले ते त्यांचे कोण आवय बापू ना भाऊ बहिण ना त्यांचे त्यांना दुःख लागा सर हा तुम्ही आमका न्याय दिवपचे आमचे गोयाचे पब्लिक बी आमच्या मातशी सपोर्ट करपचे सी एम सर सपोर्ट करपचे बाबू सर असा पण त्यांनी आमका सपोर्ट करपचे मापशेचे पोलीस बी आमका सपोर्ट करपचे हे आमची मागणी असा अहमदाचा बापूय हा आणि त्याला ते भुरग्याने मारून बांबोळी ॲडमिट केला त्याला खूप सिरियस हा आणि हा किती चित्ता पोलीस बरे काम केले पोलीस हेल्प केले आमका ना आशिल्लो पण आमका परमन सावंत असा सी एम आमचो आमका मातसो हेल्प करूंक जाय तांकां धरपा खातीर आनी बाबू आनी आरके, आरके तो मेन हा तांकां धरूंक ना आजुनूय आनी तांकां पयली धरूंक जाय आमची रिक्वेस्ट हे आमचे कांय आमची रिक्वेस्ट आहा की आम्ही परमन सावंतांक सुद्धा रिक्वेस्ट करता की त्यांना बेगीन बेगीन धरूक जाय कित्याक अहमदाची कंडिशन इतकी माझे नाव अमिना देवडी असा हाव अहमद देवडीची आवय असा म्हटलं माका आता माझे चेड्याचे दुःख पळूक जायना आता सगळे हा आमचे इंडियाची पब्लिक असा पण ते आमक हेल्प करूक जाय किंवा जर कसे बी करून माझ्या चेड्याचे ज्या त्या खुनी असा आणि त्यांच्याने ते का मारला पाहिजे धरपाक आणि तेका का कसे करून सजा मिळपाक आता माझं चेवढा इतकं त्रास नसा आणि यांच्याने सुशागात भोवंग लागल्या आम्ही हांगा चार दिस झाले आता तीन तीन दिस झाले आम्ही हांगा सर उपाशी मरोंग लागल्या सगळी भुरगी बाळा सगळी जणां बांबोळे आमचे घर मापशे असा आणि आमचं जोशवा असा पण आमचो जोशवा सर त्याने आमक खूप हेल्प केला ना म्हणा ना आणि आमचं पी आय बी असा बी त्यांनी हेल्प केला तिघा जणांना धरला म्हणजे मेन कोणी मानला पण त्यांच्याने अजून सुद्धा सुशेगाद भोव लागले आम्ही त्यांच्या तर फॅमिलीत त्यांच्यानी उखलून हाडीत नीरांसून हुनीर बाहेर येतले अशी असं आमची मागणी आणि सी एम सर आता प्रमोद सावंत त्यांचे उपकार मानता की त्यांच्यानी इतके हेल्प केला पोलिसांनी सगळ्यांना सांगला की त्यांना कसे बी करून धरून अडा म्हणून म्हणजे अजून सुद्धा काही रिक्वेस्ट करता आणि वडली मागणी करता की ते त्याका कसे बी करून तुम्ही धरपाचे तेका आणि त्याका किती ती सजा दिवची ना आमक न्याय दिवची आमचे गोयचे पब्लीक बी नू आमक न्याय दिवचं आमच्या वांगडा आमच्या यांच्यानी रावचे असे दुसरे फाटी खेळच्या आवयक आपल्या भुरग्याक असं मरता पळूक जायना असे म्हणून तिला आता तो मरणाचा कगार असा असा okay. ओके आणि डॉक्टरांनी किती सांगला कसा डॉक्टरांनी सांगला त्याच्या अजून काय उपयोग ना म्हणून खूप सिरियस असा म्हणून सांगला त्यांच्याने आमका पळून सुद्धा देऊ ना ऑपरेशन केला बेळण्याचे ऑपरेशन केला त्याच्या ते सक्सेसफुल जाऊ ना आणि त्याला परत आज साडेचारांक ऑपरेशन आहे त्याचे परत दुसरे फॉल आणि तितले त्याला मारला त्यांच्याने सात आठ जण सगळे सगळ्यांनी रॉड मारला त्याची तकलीचे दोघ जणांना मारला मारला संदेशात जी सून असा पण ती प्रेगनंट असा सात महिन्याचे तो त्याचे पायार असं गिडघिडूक लागला म्हणून बाबा माझे जीव बक्षा तुम्ही माझी बायल प्रेग्नंट असा सात महिन्याची म्हटलं त्याचे रेम येऊ ना मात सुद्धा ते बाबडे जेना खायना खायना रडून रडून त्याचा जीव अर्ध झाला तुमक्या पळया तुमचेकडे खूप मागणी असा किती जणां माझ्या सुनेचे मेसे हाल पळया आम्ही आवय बापू असा पण आम्हाला आणि कोण आधार ना तोच एक चोड आमचा आधार किती आणि माझं बा घो असा हार्ट पेशंट असा हा शुगर पेशंट असं आमचा जोडकार तोच भुरगो आणि हेच्यानी असं त्या करून उडयला पण आणि जायना जे तो वाचतो का, तो का ना म्हणून आता दोतरांनी सांगला त्याचे परत आणि ऑपरेशन असा म्हणून आता कसे किती करून तुम्ही आम्ही तुमच्याकडे रिक्वेस्ट करता कसे बी करून तुम्ही आम्हाला न्याय दिवपाचो म्हणून